नमस्कार, मी प्रीती. स्वागत आहे आपलं Bhakti Bhav Corner या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये होळी आणि धुलिवंदन कधी आहे, होलिका दहनाचा शुभमुहूर्त काय आहे, होलिका पूजनावेळी कोणता मंत्र म्हणावा, पूजेसाठी काय काय साहित्य लागणार आहे, तसेच होळी सण का साजरा केला जातो ही सर्व माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे नवनवीन सर्व व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील. चला तर मग जराही वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यावर्षी पौर्णिमा तिथी दोन दिवस आल्यामुळे होळीच्या तारखेबद्दल संभ्रम निर्माण झाले आहे. होळी रे होळी पुरणाची पोळी. फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी भारतात होळीचा उत्सव साजरा करण्यात येतो. होळी पौर्णिमा, होलिकोत्सव, holika dahan, शिमगा, फाग, कामदहन आणि फाल्गुनोत्सव अशा विविध नावाने हा सण ओळखला जातो. पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशीपासून वसंत ऋतू सुरू होतो, म्हणून याला वसंतोत्सव असंही म्हटलं जातं. मतभेद विसरून एकाच रंगात न्हावून निघणारा हा सण नेमका कधी आहे? वाईटावर चांगल्याचा विजय याचे प्रतीक म्हणून होळीचा सण साजरा करण्यात येतो. हिंदू पंचांगानुसार फाल्गुन पौर्णिमा तिथी ही चोवीस मार्चला सकाळी नऊ वाजून चोपन्न मिनिटांनी सुरू होणार आहे आणि पंचवीस मार्चला दुपारी बारा वाजून एकोणतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. अशा वेळी धर्मशास्त्रानुसार उदयतिथीनुसार होलिका दहन चोवीस मार्चला म्हणजे रविवारी असणार आहे. या दिवशी महाराष्ट्रात घरोघरी नैवेद्य म्हणून पुरणपोळी बनवली जाते. तर पंचवीस मार्चला रंगांची उधळण करण्यात येणार आहे. याला धुलिवंदन तर काही ठिकाणी धुरवड असेही म्हटलं जातं. तर महाराष्ट्रात काही भागात रंगांची उधळण ही रंगपंचमीला करण्यात येते. कोकणात होळीपासून पंधरा दिवस शिमग्याचा उत्सव साजरा करण्यात येतो. तर पंचांगानुसार चोवीस मार्च दोन हजार चोवीस या दिवशी रात्री अकरा वाजून एकतीस मिनिटांपासून ते बारा वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत पूजा करता येणार आहे. हा पूजेचा शुभमुहूर्त आहे. यंदा होलिका दहन पूजेसाठी एक तास चौदा मिनिटांचा वेळ मिळणार आहे आणि तोही इतक्या रात्री. तर होळीच्या पूजेसाठी काय काय साहित्य लागणार आहे? नारळ, अक्षदा, हळदी, कुंकू, फुले, शेणाच्या गौऱ्या, एरंड्याची फांदी, ऊस, गव्हाच्या ओंब्या, अगरबत्ती, पुरणपोळीचा नैवेद्य. तर पूजा नेमकी कशी करावी? तर सर्वप्रथम अंगणातील जागा स्वच्छ करून घ्यावी.
सडा रांगोळी करून घ्यावं. नंतर कोणत्याही वाळलेल्या लाकडाची फांदी उभी करावी. त्यानंतर त्याच्या कडेने शेणाच्या गौऱ्या लावाव्यात आणि ह्या होळीच्या चहूबाजूने लोके उभे राहतात. त्यानंतर शुभ मुहूर्तावर होळीचे पूजन केले जाते. हळद, कुंकू, अक्षता, फुले वाहून होळीची पूजा केली जाते. अगरबत्ती लावली जाते. होळी पेटवली जाते आणि पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. तसेच यात गव्हाच्या ओंब्या भाजल्या जातात. जे काही शेतात धान्य असेल ते अर्पण केलं जातं. एका तांब्यामध्ये पाणी घेऊन त्यात हळद, कुंकू, अक्षता, फुले टाकून ते पाणी होळीला अर्पण करत प्रदक्षिणा घातली जाते. होळी सण नवीन आलेल्या पिकाच्या आनंदात साजरा करतात. होळी दहन केल्यानंतर जी राख राहते त्याला भस्म म्हणतात. ते भस्म शरीरावर लावतात. तर होळी पूजन करताना कोणता मंत्र म्हणावा? अहकुटा भयत्रस्तये कृता त्वं होली बालिशये अतस्त्वां पूजयिष्यामि भूतिभूती प्रदायिनीम. तर होलिकेसाठी असा मंत्र आहे ओम होलिकाय नमः आणि भक्त प्रल्हादासाठी असा मंत्र आहे ओम प्रल्हादाय नमः. भगवान नरसिंहासाठी असा मंत्र आहे ओम नृसिंहाय नमः. तर होळीचा सण का साजरा केला जातो बरं? जसे प्रत्येक सणाची एक कहाणी आहे, तसेच होळी साजरी करण्यामागे देखील एक प्राचीन इतिहास आहे. एक हिरण्यकश्यप नावाचा राजा होता, जो स्वतःला खूप बलवान समजायचा. स्वतःच्या अहंकारामुळे तो देवतांची घृणा करायचा. तसेच त्याला देवांचा देव भगवान विष्णूचे नाव ऐकणे देखील पसंत नव्हते. परंतु त्याचा पुत्र प्रल्हाद हा भगवान विष्णूचा परमभक्त होता आणि हे हिरण्यकश्यपूला अजिबात पसंत नव्हते. तो वेगवेगळ्या प्रकारे त्याला घाबरवण्याचा प्रयत्न करत असे, जेणेकरून पुत्र प्रल्हाद भगवान विष्णूची उपासना करणे सोडून देईल. परंतु भक्त प्रल्हाद त्यांना न डगमगता त्याच्या भगवान विष्णूच्या भक्तीत लीन होत असे. ह्या सगळ्याला कंटाळून राजाने एक योजना बनवली आणि त्यानुसार आपली बहीण होलिका, जिला वरदान मिळाले होते की ती आगीवर विजय प्राप्त करू शकते, तसेच कोणतीही आग तिला जाळू शकत नाही. राजाने होलिकेला भक्त प्रल्हादला घेऊन अग्नीच्या चितेवर बसण्यास सांगितले. प्रल्हाद आपल्या आत्यासोबत अग्नीच्या चितेवर बसला व भगवान विष्णूच्या नामस्मरणात लीन झाला आणि थोड्याच वेळात होलिका जळायला लागली आणि एक आकाशवाणी झाली आणि ज्यानुसार होलिकेला आठवलं की तिला वरदानात असेही सांगितले होते की ज्यावेळी ती तिच्या वरदानाचा दुरुपयोग करेल तेव्हा ती स्वतः जळून राख होईल. भक्त प्रल्हादला अग्नी काहीही करू शकली नाही, मात्र होलिका त्या अग्नीत जळून भस्म झाली. अशा प्रकारे त्या दिवशी लोकांनी उत्सव साजरा केला आणि तो दिवस holika dahan म्हणून ओळखू लागले. दुसऱ्या दिवशी रंगाने हा उत्सव साजरा करण्यात येऊ लागला.
होळी संपूर्ण भारतात साजरी केली जाते, परंतु उत्तर भारतात जास्त उत्साहात साजरी केली जाते. होळीचा हा सण पाहण्यासाठी लोक वृंदावन, गोकुळ अशा ठिकाणी जातात आणि ह्या ठिकाणी होळी देखील बरेच दिवस साजरी केली जाते. वज्रला होळीच्या दिवशी पुरुष महिलेला रंग लावतात आणि महिला पुरुषांना काठीने मारतात. ही उत्तर भारतातील एक प्रसिद्ध प्रथा आहे, जी पाहण्यासाठी लोक खास करून वज्र या ठिकाणी जातात. बऱ्याच ठिकाणी फुलांनी होळी खेळली जाते आणि नाच गाण्यांसोबत एकमेकांना भेटून आनंदाने सण साजरा करतात. मध्य भारत तसेच महाराष्ट्रात रंगपंचमीला अधिक महत्त्व आहे. इथे लोक टोळी बनवून एकमेकांच्या घरी जाऊन गुलालाने एकमेकांना रंगवतात आणि म्हणतात, बुरा ना मानो होली है. उत्तर भारतातील इंदोर शहरात होळी अनोख्या प्रकारे साजरी केली जाते आणि इथे होळीची एक वेगळीच शान आहे. होळीच्या दिवशी शहरातील सगळे लोक एकत्र निघून राजवाडा या ठिकाणी जमतात आणि रंगीत पाण्याच्या टाक्या भरून ह्या रंगीत पाण्याने होळी खेळली जाते. तसेच नाच गाण्यासोबत ही होळी आनंद आणि उत्साहात साजरी करतात. अशा या होळीची तयारी लोक पंधरा दिवस अगोदरपासूनच करतात. काही ठिकाणी भांग पिणे हा देखील होळीचा एक भाग आहे. भांग पिऊन नशेत मदमस्त होऊन एकमेकांची चुकभूल माफ करून नाचत गाजत होळी खेळली जाते. होळीच्या दिवशी घरी बरेच पक्वान्न केली जातात. स्वादाने भरलेल्या या भारत देशात सणाच्या दिवशी वेगवेगळ्या प्रकारचे चविष्ट जेवण केले जाते. तर तुम्हालाही होळी सण साजरा करायला आवडतो का? रंग खेळायला आवडतो का? हे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि कशी वाटली आजची माहिती हे देखील मला कमेंट करून नक्कीच कळवा.
होळी खेळताना सगळ्यांनी काळजी घ्या, कारण आजकाल मिळावटवाल्या रंगामुळे खूप नुकसान होते. त्यामुळे गुलालाने होळी खेळणे जास्त सोयीस्कर आहे. चुकीच्या रंगामुळे डोळ्यांना हानी पोहोचू शकते. असे रसायन मिसळलेले रंग वापरू नये. सावधानतेने एकमेकांना रंग लावावे. कोणाची इच्छा नसेल तर उगाच जबरदस्ती रंग लावू नये. आजकाल होळीसारख्या सणांना भांडण होण्याचे प्रमाण वाढले आहे.
तुम्हा सर्वांना होळी सणाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.